आपण पाहता Janshakti news 18, सामान्य जनतेचा बुलंद आवाज. बोरगाव येथे 11 मार्च रोजी प्रसिद्ध व्याख्याते वसंत हंकारे यांचे व्याख्यान. बोरगाव शिक्षण संघाचे अध्यक्ष राजेंद्र पाटील यांची माहिती. आजच्या युवक युवतींना विसर पडत असलेली भारतीय संस्कृतीचं जतन व्हावं, मोबाईलमुळे समाजात होत असलेल्या आचार विचारांमध्ये बदल व्हावे व मुला मुलींमध्ये आई वडिलांविषयी आदर निर्माण व्हावा, यासाठी बोरगाव शिक्षण संघ बोरगाव, के. एस. पाटील माध्यमिक शाळा व ए. बी. पाटील कन्नड कॉन्व्हेंट प्राथमिक शाळा तसेच हंसवाहिनी महिला मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने मंगळवारी 11 मार्च 2025 रोजी सायंकाळी 6 वाजता प्रसिद्ध व्याख्याते वसंत हंकारे यांचे व्याख्यानाचं आयोजन केलं असल्याची माहिती संस्थेचे अध्यक्ष राजेंद्र पाटील यांनी दिली. आज बोरगाव येथे आयोजित पत्रकार बैठकीत बोलताना ते म्हणाले, आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये गुरु, शिष्य, आई वडील, अध्यात्म, योगा, पारंपरिक महोत्सव यांना फार मोठं स्थान आहे. पण बदलत असलेली जीवनशैली पाहता आपल्या संस्कृतीस पुढील काळात धोका असल्याचं जाणवत आहे. यासाठी समाजात प्रबोधन करणं गरजेचं आहे. हे विचार करून आपण आपल्या संस्थेच्या माध्यमातून 2016 पासून जागतिक महिला दिनानिमित्त प्रबोधनाचं कार्य करत आहोत. यावर्षी प्रसिद्ध व्याख्याते वसंत हंकारे यांचे व्याख्यानाचं आयोजन केलं आहे. आई बाप समजून घेताना या विषयावर त्यांचं व्याख्यान होणार असून बोरगाव शिक्षण संघाच्या विद्यार्थ्यांबरोबरच पंचक्रोशीतील विद्यार्थ्यांना या व्याख्यानाचा लाभ होणार आहे. तरी सर्वांनी या कार्यक्रमात सहभाग होऊन याचा लाभ घ्यावा, असं आवाहन शेवटी राजेंद्र पाटील यांनी केलं. हंसवाहिनी महिला मंडळाच्या उपाध्यक्षा सौ मेघा पाटील म्हणाल्या, शालेय शिक्षण घेणाऱ्या मुला मुलींमध्ये बदल होणं गरजेचं आहे. चांगले समाज निर्माण करण्यासाठी शिक्षक प्रयत्न करत आहेत, पण चांगले नागरिक म्हणून आजचे विद्यार्थीच घडत असतात. यासाठी प्रत्येक वर्षी आपण वेगवेगळ्या वक्त्यांचे व्याख्यान आयोजन करत असतो. यातून चांगले समाज निर्माण व्हावं हाच आपला हेतू असल्याचं सांगितलं. या पत्रकार बैठकीस उपाध्यक्ष मनोज कुमार पाटील, हंसवाहिनी महिला मंडळाच्या अध्यक्षा सौ वंदना पाटील, संचालक शांतीनाथ लगारे, जयपाल हावले, धन्यकुमार पाटील, महादेव नेजे, अशोक अमन्नावर, महावीर रोट्ट, डॉक्टर संजय पाटील, वसंत पुजारी, जी. व्ही. हिरेमठ, शाळेचे मुख्याध्यापक ए. ए. धुळासावंत, आदिनाथ हावले यांच्यासह महिला मंडळाच्या सदस्या व शिक्षक उपस्थित होते. Janshakti news 18साठी बोरगावहून अशोक दुर्गमर्गे.
शिक्षण संघ, के. S. Patil high school, A. B. Patil primary school तसेच हंसवाहिनी महिला मंडळ तर्फे आपल्याला आपलं स्वागत करतो.
2016पासून आपण संस्थेच्या वतीनं समाजाचं काहीतरी प्रबोधन व्हावं, समाजात परिवर्तन घडावं ह्या उद्देशानं दरवर्षी आम्ही एक प्रबोधनपर कार्यक्रम ठेवतोय. ह्यावर्षी आपल्याला वसंतराव हंकारे सर यांचा लाभ मिळालेला आहे. त्यांचं व्याख्यानमध्ये विषय घेतले त्याने आईबाप समजावून घेताना हा विषय आहे. तुम्ही पत्रकारांचं पण डिमांड होतं की बाबा हे सरांचं आपलं बोरगावात पहिल्यांदा होतं हे कार्यक्रम, आणि हे जे काही समाजमध्ये जे संस्कार सोडून जे काही विचित्र घडा लागलेत हे परिवर्तन घडावं ह्यासाठी असले लेक्चर व्हायला पाहिजे. आमच्या संस्थेचे पदाधिकारी सगळ्यांचं पण इच्छा होतं, त्या हिशोबानं आम्ही वसंत हंकारे सरांचं लेक्चर ठेवलेलं आहे 11 तारखेला संध्याकाळी 6 वाजता. व्यवस्थित कार्यक्रम फार सुंदर होणार आहे. मी आता इचलकरंजीतनं येताना लोक पण म्हणत होते आम्ही पण येणार आहे, किती वाजता टायमिंग आहे, हे आहे. हा प्रेस कॉन्फरन्स घ्यायचा उद्देश म्हणजे तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत हे लेक्चर आहे हे पोचावं आणि त्याचा उपयोग आणि त्यांचे जे काही वाणी आहे त्यातनं परिवर्तन घडलं म्हणजे आम्ही जे काही कार्यक्रम ठेवलो आहे ते सार्थक झालं असं आम्हाला वाटतंय. त्याबद्दल आपण आला त्याबद्दल आम्ही दोन्ही शाळा व हंसवाहिनी महिला मंडळाच्या वतीनं धन्यवाद देतो आणि हे कार्यक्रमाला जास्तीत जास्त पब्लिसिटी मिळावं हा एवढंच तुमच्याकडे इच्छा आहे. धन्यवाद.
ಈ ವರ್ಷದಂತೆ ಈ ವರ್ಷವೂ ನಮ್ಮ KS Patil ಹಾಗೂ AB Patil Kannada ಮಾಧ್ಯಮ ಪ್ರಾಥಮಿಕ ಶಾಲೆ ಮತ್ತು ಹಂಸವಾಹಿನಿ ಮಹಿಳಾ ಮಂಡಳಿಗಳ ಸಂಯುಕ್ತ ಆಶ್ರಯದಲ್ಲಿ ನಾವು ಈ ಸಲ ಒಂದು ಪ್ರಬೋಧನಕಾರಿ ಒಂದು ವ್ಯಾಖ್ಯಾನವನ್ನ ಇಟ್ಕೊಂಡಿದ್ದೀವಿ. ಕಾರಣ ಇಷ್ಟೇ, ಇವತ್ತಿನ ದಿನಮಾನದಲ್ಲಿ ನಮ್ಮ ವಿದ್ಯಾರ್ಥಿಗಳಾಗ್ಲಿ ಯುವ ಪೀಳಿಗೆ ಆಗ್ಲಿ ಸಮಾಜದಲ್ಲಿ ತಮ್ಮ ಕಾರ್ಯವನ್ನ ಮರೆತು ಬೇರೆ ಒಂದು ಮಾರ್ಗದಲ್ಲಿ ಹೊರಟಿದ್ದಾರೆ. ಆ ಸನ್ಮಾರ್ಗದಲ್ಲಿ ಆ ಸಂಸ್ಕೃತಿ, ನಮ್ಮ ಭಾರತೀಯ ಸಂಸ್ಕೃತಿ, ನಮ್ಮ ಭಾರತೀಯ ಸಂಸ್ಕಾರ, ನಮ್ಮ ಭಾರತೀಯ ನೈತಿಕ ಮೌಲ್ಯಗಳು, ಇವುಗಳನ್ನ ಮೊದಲು ನಾವು ಅಳವಡಿಸಿಕೊಂಡು ಮುಂದೆ ಹೋದ್ರ ವೈಯಕ್ತಿಕ ಜೀವನ ನಮ್ದ ಬಹಳಷ್ಟು ಉಜ್ವಲ ಆಗ್ತದ. ಆ ನಿಟ್ಟಿನಲ್ಲಿ ನಾವು ಎಲ್ಲಾ ಶಿಕ್ಷಕರು ಪರಿವರ್ತನೆ ಮಾಡಿದ್ರು ಕೂಡ ಆಗ್ತಾ ಇಲ್ಲ. ಆ ಕಾರಣದಲ್ಲಿ ಒಂದು ಭಾವನಾತ್ಮಕವಾದಂತಹ ತಂದೆ ತಾಯಿ ಅವರ ಮಹತ್ವ, ಸಮಾಜದಲ್ಲಿ ಅವರ ಕಾರ್ಯಗಳೇನು, ಆ ಒಂದು ಭಾವನಾತ್ಮಕವಾದಂತಹ ಪರಿವರ್ತನೆ ಮಕ್ಕಳ ಮೇಲೆ ಆಗ್ತದ ಅನ್ನುವಂತಹ ಒಂದು ಉದ್ದೇಶದಿಂದ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನ ನಮ್ಮ KS Patil ಪ್ರೌಢಶಾಲೆಯ ಸಭಾಗೃಹದಲ್ಲಿ ಇಟ್ಕೊಂಡಿದೀವಿ. ತಾವ್ಯಾರು ಇದನ್ನ ಮಿಸ್ ಮಾಡ್ಕೋಬಾರ್ದು. ಆದಷ್ಟು ಹೆಚ್ಚಿನ ಸಂಖ್ಯೆಯಲ್ಲಿ ಪಾಲಕರು, ವಿದ್ಯಾರ್ಥಿಗಳು ಎಲ್ಲರೂ ಭಾವಿಸ್ಕೊಂಡ ಇದನ್ನ ಸದುಪಯೋಗ ಪಡ್ಕೊಳ್ರಿ ಮತ್ತು ಒಂದು ಮನ ಪರಿವರ್ತನೆ ಮಾಡ್ಕೊಳ್ಳಿ ಮಕ್ಕಳು ಅಂತ ಆಶಿಸ್ತಾ ಇದ್ದೀನಿ. ಈ ನಿಟ್ಟಿನಲ್ಲಿ ಎಲ್ಲರಿಗೂ ಮತ್ತೊಮ್ಮೆ ನಮಸ್ಕಾರ ಹೇಳ್ತಾ ಎರಡು ಮಾತುಗಳನ್ನ ಮುಗಿಸ್ತಾ.
वर्षीप्रमाणे आम्ही जागतिक महिला दिनानिमित्त यावर्षी लेक्चर ठेवलेलं आहे.
हंकारेंचं. 1000 विद्यार्थ्यातून 100 किंवा कमीत कमी 10 विद्यार्थी सुधारले तरी या लेक्चरचं सार्थक झालं असं मला वाटतंय आणि सगळ्यांनी यासाठी हजर राहावं एवढी माझी इच्छा आहे.
चालू घडामोडीच्या अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या Janshakti news 18 चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि नोटिफिकेशन मिळवा.